घ्या झेंडा पंच, फायनल फेरा लावून घ्या. एक वती नाथसाहेब प्रसन्न मोहिल धुमा सुसगाव, दोन वती खंडेश्वर प्रसन्न कुमारी होळी प्रमोद वाघ वाघवाडी, तीन वती महालक्ष्मी प्रसन्न धारपुडी संगमनेर शिर्डी एक्सप्रेस सुलतान, चार वती जय सेवालाल प्रसन्न ओंकार सुभाष राठोड वखारी जालना, पाच वती भैरनाथ प्रसन्न आयुषदादा हरपळे फुरसुंगी, सहा वती सोमेश प्रसन्न आजी माजी सरपंच करंजे पूल, सात वती समीर शेठ भोईर मोठा गाव, आठ वती पिंटू शेठ मोडक रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण पुणे, नववती आई साहबाई सेना बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे, दहावती आयशा एनडी सेठ पाटील मुंबई बुरदुल, अकरावती कैलासवासी सुरेखा मच्छिंद्र गुरव खातवा निंबोडी आणि बारावती नाथबाबा सन्न पैलवान समीक्षा अभिजित पाटील विटा. हा फायनल फेरा.
ओ, एक नंबर तासावले.
स्वयंसेवकांना नंबर
स्वयंसेवक स्वयंसेवक, आपण लाईन धरा, लाईन धरा.
या ठिकाणी.